भांडेवाडी डम्पिंग यार्ड येथे आज मोठी कारवाई पाहायला मिळाली आहे. लाखो रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू पोलिसांकडून नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई ऑपरेशन थंडर अंतर्गत करण्यात आली असून परिमंडळ क्रमांक 5चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
परिमंडळ क्रमांक 5 अंतर्गत येणाऱ्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये मागील काही काळात करण्यात आलेल्या कार्यवाहीत मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटखा व तंबाखू जप्त करण्यात आला होता. शनिवार 31 जानेवारी रोजी 4 वाजताच्या सुमारास भांडेवाडी येथील डम्पिंग यार्डमध्ये हा सर्व मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेनुसार पूर्णपणे नष्ट करण्यात आला. ही संपूर्ण कार्यवाही ऑपरेशन थंडर अंतर्गत पार पडली. यावेळी परिमंडळ क्रमांक 5 चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम स्वतः उपस्थित होते. विशेष म्हणजे तंबाखू आणि गुटख्याचे दुष्परिणाम समाजापर्यंत पोहोचावेत यासाठी शाळकरी विद्यार्थ्यांनाही या नष्टीकरण प्रक्रियेला उपस्थित ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांना गुटखा आणि तंबाखूच्या आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम यावेळी प्रत्यक्ष दाखवून आणि समजावून सांगण्यात आले. पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी सांगितले की भविष्यातही अशा प्रकारचे प्रतिबंधित पदार्थांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असून तरुण पिढीला व्यसनापासून दूर ठेवणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे.
आज 31 जानेवारी 2026 रोजी आपण झोन परिमंडळ क्रमांक 5 नागपूर शहर पोलीस येथे ऑपरेशन थंडर अंतर्गत जी ऑपरेशन थंडर ही जी मोहीम आहे, माननीय CP Ravindra single sir यांच्या संकल्पनेतून सुरू केली होती, ज्यामध्ये आपण सर्व जे अंमली पदार्थ आहेत किंवा इतर जे प्रोहिबिटेड पदार्थ आहेत, जे शरीरासाठी हानिकारक असतात, त्यांच्या विरुद्ध एक स्ट्रॉंग ॲक्शन घेत असतो, ते जप्त करत असतो, त्याचे आरोपी अटक करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथे सर्व आमचे जे चार पोलीस स्टेशन आहेत, ACP आहेत, या सर्वांच्या मेहनतीने आणि आमचे मुद्देमाल मोरील आहेत त्यांच्या देखील मेहनतीने इथे जवळपास 35 लाखाचा जो गुटखा आहे किंवा सेंटेड टोबॅको जी महाराष्ट्रामध्ये प्रोहिबिटेड आहे, ते इथे नष्टीकरण त्याचं करत आहोत. यामध्ये आपण काही शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील समाविष्ट केलेलं आहे, जेणेकरून त्यांना देखील हा एक स्पष्ट मेसेज जावा की ह्या ज्या गोष्टी आहेत या शरीरासाठी अपायकारक आहेत. आपण चांगल्या सवयी बाळगल्या पाहिजे ज्या शरीरासाठी चांगल्या असतात. आणि ह्या गुटख्यामध्ये जे व्यस्त असतात किंवा जे समाविष्ट आहेत याच्यामध्ये, त्यांच्यावर पोलीस कारवाई करतात. याच्यामध्ये जवळपास आम्ही 22 गुन्हे दाखल करून 31 आरोपींना जेलमध्ये पाठवलेलं आहे. आणि तो संदेश आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पण पोहोचवणार आहोत की चुकून जर अशा काही प्रोहिबिटेड किंवा प्रतिबंधित गोष्टींमध्ये समाविष्ट असाल तर त्यांच्यावर कशी स्ट्रॉंग लिगल कारवाई केली जाते. यासोबतच मी संपूर्ण जनतेला देखील आवाहन करेल की आपल्या परिसरात जर अशा काही गोष्टींमध्ये विक्री करताना किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये स्टोअर करताना जर कुणी आढळून आलं तर त्याची माहिती त्यांनी तात्काळ 112 या नंबरवर कॉल करून पोलिसांना द्यावी किंवा जवळील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देखील देऊ शकतात. आमचे सगळे पोलीस स्टेशन अगदी तत्पर त्याच्यावर कारवाई करतील याची मी ग्वाही देतो. आणि जे लोक ह्या गोष्टींमध्ये समाविष्ट आहेत त्यांना एक स्पष्ट संदेश मी नागपूर शहर पोलिसांच्या वतीने देऊ इच्छितो की तुम्ही हे जनतेच्या आरोग्यासोबत खेळू नका, याच्यापासून दूर राहा, अन्यथा मग आम्ही कडी कारवाई करण्यासाठी तयार आहोत. Thank you.
अशा प्रकारे लाखो रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू पोलिसांकडून नष्ट करण्यात आला आहे. आरोग्याच्या दृष्टीने घातक असलेल्या या पदार्थाविरोधात पोलिसांचा कडक इशारा मानला जात आहे.